देश धर्म भक्ती हेची कर्म, हेची असे मर्म जीवनाचे. देव देश धर्म भक्ती हेची कर्म. हे तत्व ज्यांनी सदैव आपल्या आचरणात आणलं ते महाराष्ट्राचा आद्य दैवत म्हणजे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. समर्थांनी किती सुंदर वर्णन केलंय बघा. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. मंडळी, महाराजांपूर्वीचा महाराष्ट्र हा निजामशहा, आदिलशहा, कुतुबशहा, मुघल यांच्या अन्याय, अत्याचार, गुलामगिरी आणि दडपशाहीत अडकला होता. ह्या परिस्थितीत एके दिवशी शिवनेरी गडावर सूर्यास्ताच्या वेळी जणू हिंदू धर्माचा सूर्योदय झाला. एकेकाळी सह्याद्री हसला अनंताला कसला, अनंताला कसला, शिवनेरीत बाळ जन्मला, शिवनेरीत बाळ जन्मला, मुलगा झाला शहाजी राजाला, शहाजी राजाला जिरहाजी, शहाजी राजाला जिरहाजी, शहाजी राजाला जिरहाजी, जी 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 जी. शिवरायांना बालपणी आऊसाहेब जिजाऊंच्या संस्कारांनी समृद्ध केलं. त्यांना सभोवतालच्या अराजक परिस्थितीची जाणीव झाली आणि आसपासच्या मावळ्यांना एकत्र करून त्यांनी रायरेश्वराच्या साक्षीनं शपथ घेतली. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. आता जगायचं तर स्वराज्यासाठी आणि मरायचं तर स्वराज्यासाठीच. इथे राजांचं संघटन कौशल्य दिसून येतं. त्यांच्या शौर्याचे किती दाखले द्यावे. स्वराज्य तोरण बांधलेला तोरणा अभेद्य असूनही ताब्यात घेतलेली अशी चंद्रराव मोऱ्यांची जावळी, पुरंदर जिंकायला आलेला फतेह खान, त्याला दिलेली मात, उंबरखिंडीत केलेला कारतलब खानाचा पराभव, हे आणि असे असंख्य प्रसंग त्यांच्या शौर्याचे साक्षीदार आहेत. पण प्रत्येक वेळी शौर्यानं काम चालत नाही, म्हणून दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. बघा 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 युगत मांडली राजांनी आता, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. हो, ही युगत कुठे कुठे वापरली तर सिद्धी जोहरच्या वेढ्यातून वेषांतर करून विशाळगडावर जाताना वापरली, औरंगजेबाच्या नजरकैदेतून निसटून मिठाईच्या पेटाऱ्यातून जाताना वापरली, राजांचं धैर्य काय वर्णावं? महाराष्ट्राची श्रद्धास्थानं असलेल्या तुळजापूर, पंढरपूर ह्यांना उद्ध्वस्त करत आपल्या प्रचंड फौजेसह आलेल्या अफजल खानाशी प्रतापगडावर भेट घेताना त्यानं दगाबाजी केल्यावर राजांनी त्याचा वध केला किंवा लाल महालात तळ ठोकलेल्या शाहिस्ते खानाची बोटं महाराजांनी महालात घुसून उडवली. ह्या दोन्ही धैर्य प्रसंगांची नुसती कल्पना जरी केली तरी अंगावर काटा येतो. राजांकडून आम्ही आणखी काय काय शिकावं? तर गोसंरक्षण, संत मंडळींना दिलेला आश्रय आणि मानसन्मान ह्यातून राजांची नीतिमत्ता शिकावी. फितुरी करणाऱ्यांना आणि महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना केलेल्या कठोर शिक्षांमधून राजांची न्यायव्यवस्था शिकावी. जलव्यवस्थापन आणि भविष्यातील संरक्षणाच्या दृष्टीने उभारलेला आरमार ह्यातून राजांची सृजनशीलता आणि दूरदृष्टी शिकावी. मजल दर मजल करत राजांनी उभारलेल्या साम्राज्याची ख्याती सर्वदूर पसरली. मग गागाभट्टांच्या विनंतीवरून त्यांचा राज्याभिषेक ठरला. आता राज्याभिषेक का? उपभोगासाठी नाही, तर ती एक अशी घटना आहे जी दिगंतापर्यंत जाऊन पृथ्वीच्या पाचही खंडांना ही वार्ता देऊ शकते की मराठी साम्राज्य पुन्हा उभं राहिलंय. मग गडावर राज्याभिषेकाच्या तयाऱ्या सुरू झाल्या आणि बघता बघता तो दिवस उजाडला. राजांनी देवदर्शन केलं, जिजाऊ आईसाहेब आणि गुरुजनांचे आशीर्वाद घेतले आणि राजे सोनेरी सिंहासनावर विराजमान झाले. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज की जय. धन्यवाद.